मित्रांनो नमस्कार, कसे आहात? उत्तम आहात ना? आनंदीच आहात ना? मित्रांनो, आनंदीच राहा, उत्तमच राहा. आज आपण विशेष मनाविषयी बघणार आहोत. मन के हार हार है, मन के जीत जीत आहे. मित्रांनो, असं का म्हटलं जातं तर याचाही शोध घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण जो विचार करत असतो त्याच पद्धतीने घडत असते. मन के हार हार है. मनाने जर मनात आणलं किंवा मनातच आपण असा विचार केला की ही गोष्ट माझ्याकडून होणार नाही. मित्रांनो, जसंही आपण ठरवतो की ही गोष्ट होणार नाही, तशीच ती गोष्ट आपल्याकडून होणारच नाही. मन के जीत जीत है. म्हणजेच मित्रांनो, आपण जर मनामध्ये आपल्याच विचार केला की ही गोष्ट मी निश्चितपणे करू शकेल, तर ती गोष्ट नक्कीच केल्याशिवाय मी राहणार नाही. त्यासाठी माझ्याकडून पुरेसे प्रयत्नच होईल. मित्रांनो, हे दोन्ही घटक समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण बघू. सायकल उभी आहे, आपण लहान आहोत, पण थोडंफार वाटतं की सायकल आपण शिकायला पाहिजे. सायकल पाहिल्याबरोबर लक्षात येतं की ही सायकल मी चालवूच शकणार नाही. मित्रांनो, जसाही पहिला विचार आला की ही सायकल मी चालवू शकणार नाही, लगेच ती प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये मनाद्वारे घडून येते आणि त्यासाठी आपण त्याच ठिकाणी थांबून जातो, सायकल चालवण्यासाठी प्रयत्न करत नाही. मित्रांनो, हे मनाने ठरवलेलं आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी आपली हार झालेली आहे. म्हणून मन के हार हार है. मित्रांनो, त्याच ठिकाणी आपण उभे आहोत आणि सायकलकडे बघत आहोत. ठरवलं आहे की मी सायकल नक्कीच चालवणार आहे, मी उत्तमपणे शिकणार आहेत. मित्रांनो, असा विचार आल्याबरोबर मनाद्वारे शरीराकडून प्रतिक्रिया घडून येईल आणि आपण सायकल चालवण्यासाठी पायरी पायरीने प्रयत्न करणार आणि सायकल चालवणे शिकणारच. मन के जीत जीत है. मित्रांनो, हे जेव्हा आपण बघतो तर नक्कीच मनात जसाही विचार आणतो तसेच घडून येते. आपण अपयशाबाबतीत विचार आणला तर नक्कीच अपयश आपल्या पदरी पडेल, पण आपण जिंकण्याबाबत विचार आणला तर नक्कीच आपण जिंकून सुद्धा जाऊ. म्हणून निश्चितपणे म्हटलं जातं, मन के हार हार है, मन के जीत जीत है. खरं ना मित्रांनो, निश्चितच आपले जीवन सुरेख, सुंदर, आनंदी, यशस्वी होण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.